खऱ्या अर्थानं समाजाच्या सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून परस्परांच्या विचारांची देवाणघेवाण करून मित्र परिवाराचा परीघ वाढवलेले आणि परिघाबाहेर जाऊन काम करणारं एक महाराष्ट्र राज्याचं उमदं नेतृत्व, तुम्हा आम्हा सर्वांचं सुपरिचित असं नेतृत्व माननीय नामदार अजितदादा पवार यांचं आज सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी विमान लँडिंग होत असताना विमान क्रॅश झालं आणि त्यामध्ये माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचा अस्त झाला. खरं तर मी सकाळी नाश्ता करत होतो आणि मला विक्रम भोसले बारामतीचे युवकांचे अध्यक्ष यांचा फोन आला की दादांचं विमान पडलं, ते खरं आहे. मी खात्री करून घेतली तर विमान पूर्ण जळालेलं होतं आणि टीव्हीवरती लगेचच बातम्या चालू झाल्या. अतिशय दुःखद अशी घटना घडल्याने माझ्या संपूर्ण शरीराचा थरकाप झाला, माझ्या डोळ्यातून अश्रू वगळू लागले. खरं तर दादांनी माझ्या छोट्याशा घराला भेट दिली त्यावेळेस मला काही सूचना केल्या, चांगल्या पद्धतीनं वागा, चांगलं कमवा, चांगलं राहा, म्हणजे चांगली प्रगती होईल, असं मार्गदर्शन करणारा एकमेव कणखर नेता आपल्याला या जिल्ह्यातून भेटला होता. खरं तर मंत्रालयापर्यंत जर एखादं नाव कोणाचं घेतलं आणि जर एखाद्या अधिकाऱ्याला जर दादांचं नाव सांगितलं तर ताबडतोब पुढची वाट मोकळी करून देत होते. गल्लीपासून मंत्रालयापर्यंत दबदबा असलेला, शासकीय स्तरावरती जरब असलेला नेता, शांत संयमी स्वभावाचं व्यक्तिमत्व, खऱ्या अर्थानं एखादं काम जर घेऊन गेलं दादांच्या तर त्वरित ते चुटकीसटकी सोडवत होते. आणि मग सासवड सारख्या शहरामध्ये आपण दादांच्या बाबतीत भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी सकाळी निर्णय घेतला. मी ताबडतोब दीपक नाना टकले असतील, त्याचबरोबर काळभैरवनाथ ट्रस्ट मंडळाचे आमचे अध्यक्ष रमेश वामनराव असतील, सासवड नगरपालिकेचे नवनिर्वाचित नगरसेवक बाळासाहेब भिलताडे असतील, सोनू काका असेल, सगळेच मी वामन तात्या या सर्वांना फोन केले आणि ताबडतोब अमर चौकामध्ये या आपल्याला दादांच्या निधनाबद्दल दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी सासवड शहरातील व्यापाऱ्यांना आपण एक आवाहन करू की आपलं सास कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, या ठिकाणाहूनही फोन आले की आम्ही संपूर्ण शहर बंद झालेली आहे, मग सासवड सारखं शहर सुद्धा आज बंद राहावं अशी अपेक्षेने या ठिकाणी सर्व व्यापारी संघटनेतील मान्यवर आले. आमचे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट निरगुडे आले आणि विजय जगताप आले, उमेशजी जगताप आले. सर्वच सर्वांना मी आवाहन केल्यासारखे आमचे राहुल गिरणे असतील, सयाजी वांढेकर असतील, आपण सगळ्यांना ज्यांना ज्यांना मी आवाहन केलं ती माणसं ताबडतोब या ठिकाणी उपस्थित झाली. आणि मग गोविंद बापूला बोलवण्यासाठी बापूही ताबडतोब उठले. म्हणजे तब्येत बरी नाही तरी बापू म्हटले की नाही, मी लगेच पाच मिनिटात हजर राहतो. बापूंना अमर चौकामध्ये बोलावलं. खरं तर दादांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर खूप काही आहे. दादा सर्व परिचित आहेत, परंतु प्रशासनावरील दरप आणि राजकारणाची पकड खरं तर सर्व क्षेत्रामध्ये राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, कला, क्रीडा, कृषी, व्यापार, उद्योग, सर्व कारखानदारी, सर्व क्षेत्रामध्ये दादांचं वर्चस्व होतं, हे आपल्याला मान्य करावं लागेल. दादासारखा एक पक्का वादा देणारा दादा आपल्यातून निघून गेलेला आहे. मला सासवड नगरपालिकेचे मनोहर जगताप आणि अजित काळराम जगताप हे म्हटले की तुम्ही कुठं आहात, आम्हाला त्या ठिकाणी त्या तुमच्या शोकसभेमध्ये सहभागी व्हायचंय. तेही ताबडतोब या ठिकाणी उपस्थित झाले. मी सासवड शहरातील सासवड नगरपालिकेचे सर्व आजी माजी नगरसेवक असतील किंवा सर्व मान्यवर असतील यांनी ताबडतोब या बंदला आवाहन करत असताना व्यापाऱ्यांनी सुद्धा आपल्याला सहकार्य केलं. मी पवार कुटुंबियाच्या वतीनं मी सासवड शहरातील व्यापाऱ्यांचं, सर्व संघटनातील व्यक्तींचं ऋण व्यक्त करतो. या पुरंदर तालुक्याचे आमदार आदरणीय विजय बापू शिवतारे यांची कार्यकर्त्यांनी सांगितलं, आमचे चंद्रकांत जगताप असतील, आमचे टिळेकर, पप्पू टिळेकर हेही यामध्ये सहभागी झाले. खरं तर सासवड नगरपालिकेच्या नगराध्यक्षा श्रीमती आनंदी काकी जगताप यांच्याही वतीनं, त्याचबरोबर पुरंदर हवेलीचे आमदार आदरणीय विजयबापू शिवतारे, त्याचबरोबर पुरंदर हवेलीचे माजी कार्यसम्राट आमदार आदरणीय संजय चंदूकाका जगताप यांच्याही वती वतीनं आदरणीय आमदार अजितदादा पवार साहेब यांना मी अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. हरिओम हरिओम.